Hey guys, hello everyone, welcome back to my channel. बाहेर मस्त पाऊस चालू आहे, मस्त थंड क्लायमेट झालं आहे. त्याच्यामध्ये मी मेथीचे भजी करते. मेथी थोडीच घेतली आहे मी, स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतली आहे. दोन कांदे घेतलेत बारीक कट करून, दोन हिरव्या मिरच्या टाकल्यात. तुम कांदा, मेथी आणि मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याच्यामध्ये बेसन, तांदळाचं पीठ, हळद, घरचा मसाला आणि मीठ टाकून मीडियम कन्सिस्टन्सी करायची आहे त्याची भजीची बॅटरची. कढईमध्ये तेल गरम करून छोटे छोटे भजी मीडियम गॅसवर गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. मी व्हिडिओमध्ये दाखवले त्याप्रमाणे. असे भजी नक्की ट्राय करून बघा, खूप छान आणि खूप टेस्टी होतात. Thank you for watching. Bye.